ChimnyaGoshti महाशिवरात्रीची कथा. नमस्कार मित्रांनो, आज आपण महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी भगवान शिवाच्या एका अद्भुत आणि प्रेरणादायी कथेची माहिती करून घेऊया. चला तर या खास दिवशी महाशिवरात्रीच्या महत्वाबद्दल जाणून घेऊया. समुद्र मंथनादरम्यान अनेक महत्वाच्या गोष्टींमध्ये हलाहल विष बाहेर आलं. हे विष ब्रह्मांडाला नष्ट करू शकत होतं, पण भगवान शिवांनी त्याला प्राशन करून ब्रह्मांडाची रक्षा केली. विष पिऊन त्यांचा गळा निळा झाला आणि शरीरात आग लागली. त्यावेळी सर्व देवता एकत्र आले. शिवाच्या शरीराच्या आगीमुळे त्यांनी तांडव नृत्य सुरू केलं आणि रात्रभर गायन नृत्य याचं आयोजन करण्यात आलं. सकाळी भगवान शिवांनी सर्वांना आशीर्वाद दिला आणि सृष्टीला वाचवलं. शिवपुराणातील एक कथा सांगते, जिथे एक पारधी झाडावर बसून शिकार शोधत असतो. त्यावेळी एक हरण त्याच्याकडे येते आणि म्हणते, माझं कुटुंब माझ्या भेटी भेटीची वाट बघत आहे, कृपया मला त्यांना भेटून येऊ दे, मग तुला तू माझी शिकार कर. पारधी त्याची विनंती मान्य करतो. त्या झाडाखाली शिवलिंग असते. पारधी अनवधानाने त्यावर बेलाचे पान टाकतो. त्या त्याच्या हातून शिवपूजन होते. देवता देखील त्याच्या या उपासने उपासनेने प्रसन्न होतात. Mahadev भगवान शिव या सर्व घटनांचे साक्षीदार होतात आणि पारधी आणि हरणाला कृपादृष्टी देतात. त्यांना वरदान देऊन ते आकाशात नक्षत्र म्हणून वास देतात. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी आपण देखील भगवान शिवाच्या चरणी भक्तिपूर्वक प्रार्थना करूया आणि त्यांची कृपा प्राप्त करून घेऊया. ओम नमः शिवाय या मंत्राच्या जपाने आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येईल. ChimnyaGoshti चॅनलच्या या महाशिवरात्री विशेष कथा तुम्हाला कशी कशा वाटल्या ते सांगा. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि हो, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हर हरमहादेव.